महाराष्ट्रातल्या गेल्या काही दिवसातल्या राजकारणा राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या बैठकीला राधाकृष्ण विखे पाटील उपस्थित असल्याचं सध्या चित्र आहे. उद्या नगरमध्ये ते पंतप्रधान मोदींची सभा आहे, त्या ठिकाणी सुद्धा ते जातील अशी चर्चा आहे. राधाकृष्ण विखे पाटील उद्या भाजप प्रवेश करतील आणि याची आता केवळ औपचारिकताच बाकी आहे असं देखील चित्र यामुळे निर्माण झालेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या बैठकीला राधाकृष्ण विखे पाटील उपस्थित होते आणि उद्या नगरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार आहेत, त्यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे पंतप्रधानांच्या नगरमधल्या या सभेचं औचित्य साधत, संधी साधत किंवा हे निमित्त बनवत विखे पाटील भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसांपासून याबाबत जोरदार चर्चांना उधाण आलेलं होतं आणि त्या पार्श्वभूमीवर ही घटना अतिशय महत्त्वाची आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये अहमदनगर दक्षिणमधून पुत्र सुजय विखे पाटील यांना उमेदवारी मिळावी आणि त्यासाठी ही जागा राष्ट्रवादीने काँग्रेसला सोडावी यासाठी सुरुवातीला विखे पाटील प्रचंड आग्रही होते. त्यांनी पूर्ण प्रयत्न यासाठी केले, मात्र अखेरपर्यंत ही जागा त्यांना सोडण्यास राष्ट्रवादी काँग्रेसने नकार दिलेला होता आणि त्यामुळे अखेरच्या क्षणी सुजय विखेंनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि तिथून त्यांना उमेदवारी निश्चित झालेली होती. यानंतर आपण कोणाचाच प्रचार करणार नाही, काँग्रेसचाही प्रचार नगरमध्ये करणार नाही आणि पुत्र सुजय विखे यांचाही प्रचार आपण नगरमध्ये करणार नाही अशी भूमिका राधाकृष्ण विखे पाटलांनी घेतलेली होती. त्यामुळे नगरच्या बाबतीत तरी प्रचारापासून दूर राहण्याची भूमिका राधाकृष्ण विखे पाटील यांनी घेतलेली होती. त्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये एका कार्यक्रमामध्ये नरेंद्र मोदींचा फोटो लावण्यात आलेला होता, त्या फोटोवरून देखील त्यांनी सूचक विधान केलेलं होतं आणि उद्या कदाचित आपल्याला हा फोटो लावावा लागू शकतो असं देखील ते म्हणालेले होते. आणि या पार्श्वभूमीवर आता भाजपच्या बैठकीमध्ये विखे पाटील उपस्थित आहेत. अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी लैलेश बारगजे यांच्याकडून. लैलेश, नगरच्या राजकारणामध्ये खळबळ उडवून देणारी अशी ही घटना आहे आणि उद्या मोदींच्या उपस्थितीत कदाचित विखे पाटील भाजपात प्रवेश करतात की काय अशी देखील चर्चा रंगतीये. काय नेमकं घडतंय या क्षणी नगरमध्ये?
निश्चितच अमोल, मागच्या काही दिवसापासून या चर्चेला मोठं उधाण आलेलं आहे की राधाकृष्ण विखे पाटील हे मोदींच्या सभेमध्ये मोठ्या समर्थकांसह आणि काही आमदारांसह प्रवेश करणार आहेत. या चर्चा मागच्या काही दिवसापासून नगरमध्ये चर्चेला आलेल्या आहेत. मात्र विखे याबद्दल कुठलीही पुष्टी देत नाहीयेत, अधिकृतरित्या सांगत नाहीयेत की हा या अशा प्रकारचं काही होऊ शकतं किंवा आहे. आणि मात्र हे सगळं घडत असताना एक गोष्ट मात्र आहे की सुजय विखे यांच्या प्रचाराचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये तीन दिवसापूर्वी एक बैठक झाली होती. मोदींच्या सभेच्या संदर्भातल्या तयारीची ही बैठक होती आणि याला राधाकृष्ण विखे पाटील स्वतः हजर होते.
या बैठकीमध्ये पालकमंत्री राम शिंदे देखील होते. याबरोबरच विधानसभेचे उपाध्यक्ष विजय आवटी, शिवसेनेचे पदाधिकारी, भाजपचे पदाधिकारी ते सर्व या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीमध्ये राधाकृष्ण विखे पाटील सुद्धा होते आणि हे विखे देखील या सर्व मोदीच्या सभेच्या नियोजनामध्ये त्यांचा सहभाग होता. हे हे देखील मात्र तेवढंच खरं आहे. मात्र राधाकृष्ण विखे पाटील यांनी आतापर्यंत तरी कुठेही सांगितलेलं नाही किंवा ते यांनी मान्य केलेलं नाहीये की ते मोदीच्या सभेमध्ये किंवा भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. अमोल.
नक्कीच, धन्यवाद लैलेश या सविस्तर माहितीबद्दल. उद्या याबाबतचं स्पष्ट चित्र होऊ शकेल. सध्या मात्र भाजपच्या बैठकीला विखे पाटील उपस्थित राहणं, राधाकृष्ण विखे पाटील उपस्थित राहणं ही घटना देखील पुरेशी बोलकी असं आपल्याला म्हणता येईल.